कत्तलीसाठी जाणारी जनावरे पकडली, म्हसवड पोलिसांची धडाकेबाज कारवाई. विनापरवाना कत्तल करण्यासाठी जनावरे घेऊन जाणारी पिकअप गाडी म्हसवड पोलिसांनी पाठलाग करून पकडत सुमारे 7,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी त्यांच्या स्टाफसह केली आहे. म्हसवड परिसरातून अनेक ठिकाणावरून करण्यासाठी जनावरे घेऊन जात असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत मिळाली. त्यानुसार सोनवणे यांनी गाडीचा शोध सुरू केला. एका पांढऱ्या रंगाच्या पिकअप गाडी क्रमांक MH 11 BL 4193 गाडी तपासण्यासाठी थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र ही गाडी न थांबता तशीच पुढे निघून गेली. गाडी पॅक केल्यामुळे संशय आला. त्या गाडीचा पोलिसांनी पाठलाग सुरू केला. त्यावेळी गाडी चालक दत्ता तुकाराम शिंदे याच्याकडे चौकशी केली असता ही जनावरं कत्तलीसाठी घेऊन निघाला असल्याचं त्यानं सांगितलं. गाडीमध्ये 18 जर्सी खोंडे तसेच एक काळ्या रंगाची पांढऱ्या रंगाची जर्सी गाय त्यांचे पाय घट्ट दोरीनं बांधलेल्या अवस्थेत व त्यांची कोणत्याही चारा प्रकारची चारा पाण्याची व्यवस्था न केल्याचं दिसून आल्यानं सदर आरोपीस या जनावरांना घेऊन जाण्याकरता पशुवैद्यकीय दाखला आहे का व जनावरे वाहतुकीचा परवानगी आहे का असं विचारले असता त्यानं नकारात्मक माहिती दिल्यानं सदरची जनावरं ही कत्तलीसाठी घेऊन जात असल्याचं चौकशी दरम्यान निष्पन्न झाले. चालक दत्ता तुकाराम शिंदे राहणार सोमथळी याच्यावर म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची मुकी जनावरे फलटण येथील गोपालन व गोसंवर्धन संस्थेमध्ये जमा करण्यात आली आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक सातारा, अपर पोलीस अधीक्षक सातारा आणि उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण चार्ज दहिवडी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, अमर नारनवर, रुपाली फडतरे, गीता पळे, सुरेश हंगे, महावीर कोकरे, सोम गोसावी, योगेश सूर्यवंशी, हर्षदा गाडे यांनी केली आहे. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.